akashvanimumbai, Rashmi Patkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी 7 आरोपींची ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता, भाजपाकडून निकालाचं स्वागत. निसार उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल संसदेच्या दोन्ही सभागृहात इस्रोचं अभिनंदन. भारत इंग्लंड दरम्यान अँडरसन कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आजपासून ओव्हल मैदानावर. आणि राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालक प्रमिलाताई मेढे यांचं निधन. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व 7 आरोपींची आज एनआयए विशेष न्यायालयानं ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. सुमारे 17 वर्ष चाललेल्या या प्रदीर्घ खटल्यानंतर न्यायालयाने हा आदेश दिला. आरोपींमध्ये माजी भाजपा खासदार प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांचा समावेश आहे. सरकारी वकिलांनी कोणताही ठोस पुरावा सादर न केल्यामुळे सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करत असल्याचं विशेष न्यायाधीश ए. के. लाहोटी यांनी आपल्या निकालात नमूद केलं. 2008मध्ये नाशिक जिल्ह्यात मालेगाव इथं हा बॉम्बस्फोट झाला होता. त्यात 6 जणांचा मृत्यू झाला तर 100हून अधिक जण जखमी झाले होते. या प्रकरणाचा सुरुवातीचा तपास एटीएस अर्थात दहशतवाद विरोधी पथकानं केला होता. या प्रकरणी 12 जणांना अटक झाली होती. त्यानंतर हा तपास एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आला होता. या प्रकरणातला अंतिम युक्तिवाद एप्रिल 2024मध्ये संपला आणि न्यायालयानं 19 एप्रिल रोजी या खटल्याचा निकाल राखून ठेवला होता. खटल्यातल्या 12 आरोपींपैकी 3 जणांची यापूर्वीच निर्दोष सुटका झाली होती, तर 2 आरोपींवर फक्त शस्त्रास्त्र कायद्यांतर्गत खटला चालवला जाईल असं न्यायालयानं आज स्पष्ट केलं. या निकालावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहशतवाद कधीच भगवा नव्हता आणि नसेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. न्यायाला उशीर झाला हे खरं असलं तरी सत्य कधीच पराभूत होत नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर मालेगाव प्रकरणातलं सत्य बाहेर आलं असून आता CONGRESSने माफी मागावी अशी मागणी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याच्या निकालाचं भारतीय जनता पार्टीने स्वागत केलं आहे. पक्षाचे खासदार रविशंकर प्रसाद यांनी या निकालाचं वर्णन ऐतिहासिक निकाल असं केलं आहे. नवी दिल्ली इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. CONGRESSने भगवा दहशतवाद असं खोटं कथानक केवळ मतपेढीला खुश करण्यासाठी रचलं होतं, ते आता कोसळलं असं ते म्हणाले. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं निसार या कृत्रिम अपर्चर रडार उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केल्याबद्दल आज संसदेच्या दोन्ही सभागृहात इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन करण्यात आलं. या उपग्रहाचं काल श्रीहरिकोटा इथल्या अवकाश केंद्रावरून यशस्वी प्रक्षेपण झालं. इस्रो आणि नासाच्या सहकार्यातून यशस्वी झालेला हा प्रकल्प भारताची अंतराळ क्षेत्रातली वाढती क्षमता अधोरेखित करतो असं उपाध्यक्ष हरिवंश म्हणाले. लोकसभेत माफ करा. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन करून त्यांना भविष्यातल्या कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या. बिर्ला यांनी नंतर प्रश्नोत्तराचा तास पुकारण्याचा प्रयत्न केला, मात्र बिहारमधलं मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधकांनी गदारोळ केला. सभापतींनी सदस्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं, मात्र घोषणा थांबल्या नाहीत. त्यामुळे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित केलं. राज्यसभेतही गदारोळामुळे कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 2 वाजेपर्यंत स्थगित केलं होतं. 2 वाजता कामकाज सुरू झाल्यानंतर पुन्हा विविध मुद्द्यांवरून घोषणाबाजी सुरू राहिल्यानं लोकसभेचं कामकाज 4 वाजेपर्यंत तर राज्यसभेचं कामकाज 4:30 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. उद्यापासून भारतीय कर उत्पादनांवर 25% कर लागू करण्याच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेची भारतानं गंभीर दखल घेतली आहे. राष्ट्रहिताच्या सुरक्षेसाठी सरकार आवश्यक त्या सर्व उपाययोजना सरकार करेल, असं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. भारत आणि अमेरिकेदरम्यान निष्पक्ष, संतुलित आणि परस्पर हिताच्या द्विपक्षीय व्यापार कराराबाबत वाटाघाटी सुरू आहेत. मात्र सरकारनं सर्वोच्च प्राधान्य शेतकरी, उद्योजक तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या हिताला चालना देणं आणि त्यांच्या हिताचं रक्षण करणं याला दिल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. दरम्यान अमेरिकेच्या या निर्णयाबाबत फिक्की या औद्योगिक संघटनेनं नाराजी व्यक्त केली आहे. या निर्णयाचा देशाच्या निर्यातीवर परिणाम होऊ शकतो, अशी प्रतिक्रिया फिक्कीचे अध्यक्ष हर्षवर्धन अगरवाल यांनी व्यक्त केली आहे. बिहार मतदार याद्यांचा मसुदा निवडणूक आयोग उद्या प्रसिद्ध करणार आहे. मृत व्यक्तीचं नाव यादीत असेल किंवा एका व्यक्तीचं नाव एकापेक्षा जास्त ठिकाणी नोंदवलेलं असेल तर त्यात दुरुस्ती करणं हा याचा हेतू आहे. मतदार याद्यांचा हा मसुदा तात्पुरता असेल, यावर आक्षेप नोंदवल्यावर यात दुरुस्ती केली जाईल, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. बिहारमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण केल्यावर यात 22 लाख मतदार मृत असल्याचं आढळून आलं. 7 लाख बनावट मतदार तर 35 लाख स्थलांतरित मतदार आढळले. या सर्वांची नावं मतदार यादीतून काढून टाकली आहेत. उद्या यादी प्रसिद्ध झाल्यानंतर 2 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरपर्यंत नागरिकांना आक्षेप नोंदवता येईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय मंत्रिमंडळानं छत्रपती संभाजीनगर ते परभणी दरम्यान रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला मंजुरी दिली आहे. त्यासाठी सुमारे 2200 कोटी रुपये खर्च येणार आहे. याशिवाय इटारसी नागपूर दरम्यान सुमारे 5500 कोटी रुपये खर्च करून चौथा रेल्वे मार्ग उभारला जाणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. प्रधानमंत्री कृषी संपदा योजनेसाठी सुमारे 6500 कोटी रुपये आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला 2000 रुपयांचा निधी देण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज घेतला.
भारत आणि इंग्लंड यांच्यात अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आज लंडनच्या केनिंग्टन ओव्हल मैदानावर सुरू होत आहे. मालिकेतला चौथा सामना अनिर्णित राहिल्यामुळं सध्या इंग्लंडकडे 2-1 अशी आघाडी आहे. अंतिम सामन्यात विजय मिळवून मालिकेत बरोबरी साधण्याची संधी भारताला आहे. गेल्या 4 सामन्यात एकदाही नाणेफेकीचा कौल भारतीय कर्णधार शुभमन गिलच्या बाजूने लागला नाही. या सामन्यात यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतला विश्रांती देण्यात आली आहे. राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालक प्रमिलाताई मेढे यांचं आज नागपुरात वार्धक्याने निधन झालं. त्या 97 वर्षांच्या होत्या. त्यांचं पार्थिव नागपूरच्या देवी अहल्या मंदिरात अंतिम दर्शनासाठी ठेवलं आहे. प्रमिलाताईंच्या इच्छेनुसार त्यांचा देह एम्स रुग्णालयाला दान केला जाणार आहे. राष्ट्रसेविका समितीच्या माध्यमातून त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी भरीव कार्य केलं. 1978 पासून कार्यवाहिका म्हणून तर 2003 ते 2006 या काळात प्रमुख संचालक पद त्यांनी भूषवलं. त्यांना नागपूर विद्यापीठानं डी.लिटनं सन्मानित केलं होतं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रमिलाताईंच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. स्वयंसेवकांनी मातृतुल्य व्यक्तिमत्व गमावलं असल्याचं त्यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे. भारतभर फिरून राष्ट्रसेविका समितीचं कार्य देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी प्रमिलाताई मेढे यांनी केलेल्या प्रयत्नांचा गौरव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोकसंदेशात केला असून आदरांजली वाहिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रमिला मेढे यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही प्रमिला मेढे यांना आदरांजली वाहणारी पोस्ट समाजमाध्यमावर लिहिली आहे. टपाल विभागातर्फे माहिती तंत्रज्ञानाच्या वापरासाठी APT application ही डिजिटल प्रणाली टपाल कार्यालयांमध्ये लागू होणार आहे. यामुळे टपाल विभागाचे सर्व व्यवहार अधिक जलद, अचूक आणि ग्राहकाभिमुख होणार आहेत. देशातल्या विविध टपाल कार्यालयांमध्ये त्याकरता डेटा ट्रान्सफर म्हणजे विदा स्थलांतराचं काम टप्प्याटप्प्यानं सुरू आहे. सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी आज तडकाफडकी आपला राजीनामा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दिला. सोलापूर जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांची निवड परस्पर करण्यात आल्यामुळे त्यांनी आपल्या राजीनामापत्रात नाराजी व्यक्त केली आहे. सीमा शुल्क विभागानं MUMBAI विमानतळावर गेल्या 2 दिवसात सुमारे 8 कोटी रुपये किमतीची 8 किलो अंमली पदार्थ जप्त केले. या प्रकरणी 2 वेगवेगळ्या कारवाईत चौघांना अटक केली आहे. बँकॉकहून आलेल्या 2 वेगवेगळ्या विमान कंपन्यांच्या प्रवाशांवर ही कारवाई करण्यात आली. एका प्रकरणात 3 प्रवाशांकडून 2 किलो तर दुसऱ्या प्रकरणात बँकॉकहून आलेल्या इंडिगोच्या एका प्रवाशाकडून 6 किलो वीड जप्त केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी 7 आरोपींची ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता. भाजपाकडून निकालाचं स्वागत. निसार उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल दोन्ही सभागृहात इस्रोचं अभिनंदन. छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी.
भारत इंग्लंड दरम्यान अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आजपासून ओव्हल मैदानावर. आणि राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालक प्रमिलाताई मेढे यांचं निधन. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.